देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडवला असून प्रचार दौऱ्यात मतदारसंघातील असलेल्या अनेक गावांना भेटी देत नागरिकांना मतदानाचे आवाहन केले. यावेळी प्रत्येक गावात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. प्रचार दौऱ्यात प्रसाद धुनी, बनकरमळा, नानाबाबा चौक, शिवारी बाबा चौक, दत्तनगर, हनुमान चौक, भगवा चौक, चेडी जकातनाका, चेडीगाव, सामनगाव, हनुमान मंदिर, Swarajyanagar, Chadegaon, Rajwada, Koliwada, Jadhavwadi, polytechnic college, Ashwini colony, Samangaon road, Sinnar Phata इत्यादी ठिकाणी आपल्या प्रचार दौऱ्याचा झंझावात घडवून आणला. योगेश घोलप यांनी मतदारांना निवडणुकीत मतदान करण्याचे आवाहन केले.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
यावेळी नागरिकांनी महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांना निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला.
देवळाली मतदारसंघात होऊ घातलेल्या या विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आज वार्ड क्रमांक बावीस आणि एकोणीसमध्ये सर्व शिवसैनिक अत्यंत जोराने कामाला लागलेले आहे आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये बबनराव घोलप नाना यांनी अत्यंत जनतेशी चांगला संपर्क ठेवलेला आहे. स- कुठेही पैशाची अपेक्षा केली नाही, कुठेही टक्केवारीची अपेक्षा केलेली नाही. म्हणून या टायमाला बापूच्या मागे भरपूर जनता आहे. बापूला या टायमाला जनता निवडून देईल आणि बापू प्रचंड मताने देवळाली मतदारसंघात निवडून अशी मी सगळ्यांच्या वतीने अपेक्षा करतो.
जय महाराष्ट्र. आपल्या देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार मान्य योगेश बबनराव घोलप यांचे प्रचारार्थ प्रभाग क्रमांक बावीस व प्रभाग क्रमांक एकोणावीस नाशिक रोड पूर्व भागामध्ये आज त्यांच्या प्रचारार्थ भव्य अशी सर्व शिवसैनिकांची, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची प्रचार रॅली सुरू आहे. अतिशय उत्साह सर्व मतदारांमध्ये आहे आणि तोच उत्साह येत्या वीस तारखेपर्यंत सर्वांचा राहील अशी आशा आम्हाला आहे. कारण की ही लढाई जी आहे ही लढाई आहे एकनिष्ठ विरुद्ध गद्दारांची. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला आहे त्याचा बदला घेण्याची ही वेळ आलेली आहे. तसेच आमचे महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना कशा प्रकारे दगा दिलेला आहे, आपल्याच लोकांनी त्याचा बदला घेण्याचा, त्याचा सूड घेण्याचा आपण लोकसभेमध्ये भरभरून दिला आहे महाविकास आघाडीला, पण विधानसभेतही कोणतीही कसर न ठेवता महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे. तसेच आमच्या देवळाली मतदारसंघातील तरुण तरुण तडफदार उमेदवार योगेश बबनराव घोलप यांचा अनुक्रमांक आहे चार. चार नंबरचं मशाल निशाणी समोरचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी योगेश बबनराव घोलप यांना निवडून द्यावे ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो, आव्हान करतो.
आज माननीय योगेशजी घोलप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, यांचे झंझावात दौरा या ठिकाणी अ, सकाळपासून सुरुवात आहे. अतिशय उत उतंड प्रतिसाद पब्लिकचा, मतदारांचा त्यांना मिळतोय आणि सर्व जनता प्रभाग क्रमांक एकोणावीसशे लोक रस्त्यावरती आहे आणि त्यांना आशीर्वाद देत आहे. आणि वीस तारखेला खऱ्या अर्थाने मतारूपी त्यांना आशीर्वाद देऊन अ, येणाऱ्या विधानसभावर शिवसेनेचा भगवा निश्चित फडकेल आणि देवळाली विधानसभेतला शिवसेनेचा आमदार हा विधानसभेत या मतदारांच्या रूपाने दिसेल.
संपूर्ण प्रचार दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीला पोषक असे वातावरण असून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांचा विजय निश्चित मानला जात आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.